KALYANमधील तरुणीला मारहाण केल्याच्या प्रकरणात पीडित तरुणीनं मानपाडा पोलिसांच्या तपासावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तपास अधिकारी मनीषा वरपे यांच्याकडनं तपास काढून घेऊन तो दुसऱ्या सक्षम अधिकाऱ्याकडे वर्ग करण्याची मागणी पीडितेनं आपल्या कुटुंबियांसह अपर पोलीस आयुक्त आणि डीसीपींकडे पत्राद्वारे केली आहे. तपास अधिकारी मनीषा वरपे ह्या राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आणि आरोपीला अप्रत्यक्षपणे मदत करत असल्याचा आरोपही पीडितेनं केला आहे.
आम्ही जी केस त्यांच्या हातात दिली आहे ते व्यवस्थित अ, आरोपीबद्दल अ, विचार मांडत नाहीये आणि अ, आरोपीला त्याचा फायदा होतोय की बाबा त्याच्यावर कोणताही दबाव नाही आहे म्हणून तो जास्त फायदा घेतोय.
त्याचा फायदा.
आमची अशी अट आहे की आमची जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी, की आम्हाला न्याय भेटला पाहिजे असं. आज दुपारच्या टायमाला त्या मॅडम आल्या होत्या, त्या आम्हाला बोलत होत्या की नाईन्टी नाईन पर्सेंट जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काही सुद्धा त्रास देणार नाही. अशी कोण गॅरंटी घेऊ शकतं का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे, हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही असं.
ते शिक्षा देण्याच्या अगोदर तुम्हाला ते सांगतात का की असं होईल म्हणून?
कोणत्या मॅडम आलेल्या आणि काय बोलले?
त्या मॅडमचं नाव मनीषा उर्फे काहीतरी आहे मॅडमचं नाव, त्यांच्याकडे आमची जी केस आहे ते त्या मॅडम
कोण आहेत? पोलीस अधिकारी आहेत?
पोलीस अधिकारी मॅडम.
तर काय मागणी तुझी, काय व्हायला?
आमची अशी मागणी आहे की त्याला कडीत कडी सजा झाली पाहिजे, की ज्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आमची केस अशा चांगल्या कोणत्या तरी.